नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 1 नोव्हेंबर 2025. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 3 क्विंटल. कमीत कमी दर आले 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9,000 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 6,020 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6,520 रुपये, सरासरी दर आले 6,270 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3,465 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 17 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 2,500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3,500 रुपये, सरासरी दर आले 3,000 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 220 क्विंटल. कमीत कमी दर आले 5,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8,000 रुपये, सरासरी दर आले 7,250 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 24,000 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3,250 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 35 क्विंटल. कमीत कमी दर आले 3,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5,000 रुपये, सरासरी दर आले 4,000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 108 क्विंटल. कमीत कमी दर आले 2,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2,500 रुपये, सरासरी दर आले 2,250 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 16,810 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1,400 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2,350 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1,200 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 5,300 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 क्विंटल. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 60 क्विंटल. कमीत कमी दर आले 3,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6,000 रुपये, सरासरी दर आले 5,000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,700 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 4,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7,000 रुपये, सरासरी दर आले 5,500 रुपये. धन्यवाद.